नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये लाईव्ह येतोय आपण आणि पहाटेची बदलापुरातला सगळ्यात मोठी दुर्घटना घडलेली आहे. बदलापूर मानकिवली MIDC येथील रेअर फार्मा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये पहाटे 4:30च्या सुमारास एक भला मोठा स्फोट झालेला आहे आणि या स्फोटात खूप मोठी हानी झालेली आहे. आपण आता या कंपनीच्या बाहेर आहोत आणि या कंपनीत झालेल्या स्फोटामुळे लागलेली आग ही विझवण्यासाठी जवळपास अग्निशमन दलाला 8 वाजेपर्यंत शर्थीचे प्रयत्न करावे लागले होते. इतका तो स्ट्रॉंग केमिकल होता तो, ज्याच्यामुळे आग विझत नव्हती. आपण आतली परिस्थिती बघणार आहोत आणि अग्निशमन दल तसंच पोलीस प्रशासनाला या ठिकाणी नियंत्रण मिळवण्यासाठी काय सगळे प्रयत्न करावे लागले या संदर्भात माहिती घेणार आहोत.
10 मिनिटं मिळाले आपल्याला वेळ, घटना घडत तरी पण आपण कंट्रोल करू शकलो नाही. सांगा तुमचं काय उपाय करायला पाहिजे भाऊ? लोक बाहेर आले पण यांचं म्हणणं आहे की तिथं ते टेम्परेचर वाढलं, बाहेर अगोदरच पॅक आहे.
या ठिकाणी आपण
तुम्ही इथलं घ्या पहिला आणि नंतर तिकडे स्पॉटवर नेतो तुम्हाला.
बघतोय या केमिकल कंपनीत सांगाडा शिल्लक राहिलेला आहे कंपनीचा. इतका भला मोठा स्फोट होता हा, खूप मोठमोठे आवाज झाले या स्फोटात आणि या भला मोठ्या स्फोटात जीवितहानी किती झाली आहे आणि बाकी नुकसान काय झालं या संदर्भात सगळी माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी सकाळीच बदलापूरकरांना ही जी दुर्घटना पाहावी लागते, खरंच बदलापूरसाठी हा आत्ताचा काळा दिवस म्हणावा लागेल. खूप मोठी दुर्घटना आहे. आपण या ठिकाणी कंपनीच्या आतला भाग बघतोय. छप्परपासून भिंतीपासून सारं काही अक्षरशः या स्फोटात उडून गेलेला आहे, तुटलेला आहे. आत्ता आपण बघतोय कंपनीचा नुसता सांगाडा शिल्लक राहिलेला आहे. या ठिकाणी आगीमुळे आपण बघतोय जे नुकसान झालेलं आहे, खूप मोठी हानी आहे ही. पहाटे 4:30च्या सुमारास खूप मोठा स्फोट होतोय आणि या स्फोटानं बदलापूर पूर्वेकडील अनेक लोक जागे होऊन त्यांनी हा स्फोट ऐकलेला आहे. त्यांच्या कानठळ्या बसवणारा हा स्फोट होता. अनेकांनी आम्हाला स्वतःहून संपर्क केलेला आहे याबाबत. आपण या संदर्भात संपूर्ण माहिती घेत आहोत.
झाले असते, कमी प्रमाण झाले असते.
आपल्याला अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत सोनवणे सर हे आपल्याला संबंधित घटनेविषयी सगळी माहिती देणार आहेत. तत्पूर्वी आपण आत्ता बघतोय या कंपनीतील आपण आतले सगळे परिस्थिती बघतोय. भयानक परिस्थिती होती. या स्फोटानं कंपनीचे सांगाडे झालेले आहेत, कंपनीचा सांगाडा शिल्लक राहिलेला आहे. आपण ही सगळी परिस्थिती बघून या स्फोटाचा अंदाज घेऊ शकतो की हा स्फोट किती भयानक असू शकतो. आणि ही बदलापुरातली पहिली वहिली घटना नाहीये, कदाचित या वर्षातली ही तिसरी ते चौथी घटना असेल. या प्रकारचे स्फोट आपण बदलापूरकर अनुभवत आहेत. भीती बसली आहे. या परिसरात अनेक रहिवासी संकुलं आहेत आणि यामुळे कुठेतरी नागरिकांच्या मनात जी आहे ती भीती बसलेली आहे. आपण या ठिकाणी बघतोय कंपनीचं आतून आणि बाहेरून खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पण या नुकसाना व्यतिरिक्त या ठिकाणी असलेले कर्मचारी किंवा जीवितहानी झाली आहे का, या स्फोटामुळे अजून कुठल्या भागात काही नुकसान झालं आहे का, या संबंधित सगळा जो तपशील आहे तो आपण अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत सोनवणे, त्याचबरोबर आपल्याबरोबर बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे या सुद्धा आहेत. आपल्याला जेवढी संबंधित प्राथमिक माहिती मिळते, या ठिकाणी स्फोट झाल्यानंतर या कंपनीतील एक जो पार्ट आहे, लोखंडी पार्ट, तो उडून जवळपास येथील अर्ध्या किलोमीटर परिसरात असलेल्या खरवई येथील चाळीत जाऊन आदळला. एका घरात तो आदळल्यानं एका व्यक्तीचा पाय निकामी झाला असल्याची प्राथमिक माहिती आपल्या समोर येत आहे आणि त्या बाबतीत सुद्धा आपण पाठपुरावा करणार आहोत की नक्की हा प्रकार काय आहे, घडला आहे का, ही सगळी माहिती आपण घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघतोय अग्निशमन दलाचे अधिकारी आणि पोलीस दल या ठिकाणी सगळ्या संबंधित घटनेविषयी चर्चा करत आहेत आणि याविषयी आपल्याला जी माहिती आहे ती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत.
किती 4 वाजता झालं का हे पहाटे? 24 तास 24/7 चालू आहे कंपनी. मग रात टोटल किती स्टाफ आहे कंपनीत डे नाईट? म्हणजे दोन्ही मिळून म्हणजे 5 5 तास.
दिवसा आणि रात्री. बोला.
या ठिकाणी आपल्याबरोबर अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत सोनवणे सर आहेत. आपण त्यांना विचारूया नक्की या घटनेबाबतीतला सगळा तपशील आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय शर्थीचे प्रयत्न करावे लागलेले आहेत
नाही पडणार, नाही
तर काय घटना आहे आणि किती वाजता समजली आणि कशा प्रकारे शर्थीचे प्रयत्न करावे लागले या घटनेवर नियंत्रण मिळवायला?
4:30च्या दरम्यान प्रत्यक्षदर्शी इकडून जाणारे एक राऊत नावाची व्यक्ती आहे, त्यांनी आम्हाला फायर कंट्रोलला येऊन माहिती दिली कर्मचाऱ्यांना की अशा अशा ठिकाणी आग आणि ब्लास्ट झालेला आहे. तात्काळ 2च मिनिटावरती आहे आपलं फायर स्टेशन. तात्काळ टीम व मी या ठिकाणी आम्ही आलो, बघतो तर या ठिकाणी ब्लास्ट होऊन प्रचंड आतमध्ये आग लागलेली होती. जे पाठीमागे केमिकलचे ड्रम आहेत त्याला मोठ्या प्रमाणामध्ये आग लागलेली होती. अतिज्वलनशील पदार्थ ज्याला आपण म्हणतो ना केमिकल्स, तर ते या ठिकाणी आहे पाठीमागे, त्याला भीषण आग लागलेली होती. आणि जो ब्लास्ट झालेला आहे रिॲक्टरच्या बाजूला जे हे असतं, काय म्हणतो त्याला आपण, रिसिवर, एक युनिट आहे रिॲक्टर प्लस रिसिवर, तर रिसिवरचा जो ब्लास्ट झाला त्या ब्लास्टचा जो काही पार्ट आहे लोखंडी पार्ट, तो पाठीमागे जे रहिवासी एरिया आहे खरवईचा त्या ठिकाणी म्हणजे जवळपास 300 ते 400 मीटर अंतरावरती जाऊन पडला, 101 किलो अंदाजे वजनाचा. आणि तो त्या चाळीमध्ये पडल्यामुळे एका कुटुंबाच्या अंगावरती म्हणजे त्यांचे पायसुद्धा तुटलेल्या जागेवरती, मुलगीसुद्धा इंज्युअर्ड झालेली आहे आणि त्यांचे <clears throat> पतीसुद्धा, म्हणजे तिघेही जण त्या ठिकाणी जखमी आहे. महिलेला जास्त दुखापत झाली कारण तिचा पाय पूर्ण वेगळाच झालेला आहे, पुरुषाला.
पुरुषाला
तर एकंदरीत घटना फार मोठ्या प्रमाणामध्ये भीषण होती आणि पाठीमागे ज्वलनशील असे पदार्थ असल्यामुळे, केमिकल्स असल्यामुळे आम्ही माझ्या संपूर्ण टीमने 2 तास अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये फोमचा वगैरे मारा करून आम्ही आता एक अर्ध्या पाऊण तासापूर्वी आग पूर्णपणे विझवली.
कंपनीत काही जीवितहानी झाली आहे का?
नाही, कंपनीमध्ये पहिलेच आम्ही आढावा घेतला तर 4 कर्मचारी जे होते रात्रपाळीला ते सेफली बाहेरच होते, त्यामुळे त्यांना इथं कुठल्याही प्रकारची दुखापत वगैरे असं काही झालेलं नाही.
कंपनीतील कर्मचारी फक्त या कंपनीतल्या ज्या स्फोटातून उडालेला जो आहे भाग तो त्या चाळीत पडला आणि तेथील लोकांचं नुकसान झालेलं आहे.
येस.
काय आता ह्या वर्षातली ही पहिली घटना तर नाहीये आणि हे सगळं होत असताना अग्निशमन दलाला म्हणजे जे शर्थीचे प्रयत्न करावे लागतात या सगळ्या नियंत्रण मिळवण्यासाठी अशा संबंधित घटनांवर, काय सांगाल याबाबत?
सी, फॅक्टरीज आहेत, कंपनीज आहेत, तर मशिनरी आपण म्हणतो ना, मशिनरी आहेत तर अशा घटना होतात. बट आपण प्रिकॉशन्स काय घ्यायला पाहिजे प्रत्येक कंपन्यांनी, आपल्या इथं प्रोडक्शन्स काय आहे, रॉ मटेरियल काय आहे, हे सगळं ते, आणि जी मशिनरी वगैरे रिॲक्टर्स असतात किंवा रिसिवर्स असतात, हे जे वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरीज असतात त्यांची मेंटेनन्स, देखभाल, दुरुस्ती, जो स्टाफ आपण ठेवतो, डेप्यूट करतो, म्हणजे रात्रपाळी दिवसपाळी अशा ज्या शिफ्टमध्ये काम चालतात फॅक्टऱ्यांमध्ये, आपल्या स्टाफला प्रॉपर नॉलेज आहे की नाही, कुठली जर दुर्घटना किंवा एखादा डिझास्टर झाला प्लांटमध्ये तर ते आपत्तीशी फाईट करण्यास म्हणजे त्यांना तेवढं तरी किमान नॉलेज आहे की नाही, आपल्या जे स्ट्रक्चर आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे की नाही, फायरचं ऑडिट झालेलं आहे की नाही, आणि ह्या थोड्या थोड्या नॉर्मल गोष्टी तरी प्रत्येक इंडस्ट्रीज आणि सगळ्यांना माहिती असणं आवश्यक आहे.
इथे काही दुर्लक्षपणामुळे हा अपघात घडल्याची शक्यता आहे का?
नाही, तसं तर काय म्हणता येणार नाही, कारण आपण बघतो की पूर्ण परिसर, पूर्ण सेट फॅक्टरीचा डॅमेज झालेला आहे आणि ते उडालेलं आहे, त्यामुळे हा एक मोठा इम्पॅक्ट होता एक्सप्लोजनचा. आता इन्व्हेस्टिगेशन नंतरच पुढचं समजेल नाही.
ज्या वेळेला या सगळ्या संबंधित बाबीची तपासणी होईल आणि मूळ जी घटना आहे ती कशामुळे घडली याबाबतचा तपास झाल्यानंतर कळू शकतं की ही जी घटना आहे ही येथील कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षतेमुळे घडली आहे का, कारण बदलापुरातली ही पहिली घटना नाही आहे. आणि या घटनेत जसं याआधी पण एक केमिकल कंपनी होती ज्या ठिकाणी स्फोट झाला आणि तेथील सुद्धा एक पार्ट उडून 1 किलोमीटरच्या परिसरातील एका रहिवाशी घरात जाऊन पडला होता इमारतीत. आणि आज देखील आपण बघतो ही रेअर फार्मा जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, या कंपनीतील एक जो भाग आहे तो उडून जवळपास 500 मीटर अंतरावर असलेल्या रहिवाशी चाळीत पडलेला आहे आणि तेथील घरातील 3 व्यक्तींचं नुकसान झालेलं आहे. प्रत्यक्षदर्शी आहे जे आपल्या त्यांच्या घरी जाऊन आलेले आहेत. आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. मात्र काय घटना होती, काय सांगाल?
पहाटे 4:15च्या सुमारास एक खूप मोठा आवाज झाला. आम्ही सर्व जागे झालो. गावातील सर्व म्हणजे सर्व रहिवासी उठले होते. आम्ही नंतर तिथे 4:20ला आम्हाला फोन आले का एका चालीत एक लोखंडाचा तुकडा येऊन एक मोठी घटना घडलेली आहे. तिथे आम्ही जाऊन बघितलं तर एका माणसाच्या अंगावर एक 100 किलोचा जरा जवळजवळ 100 किलो वजनाचा लोखंड येऊन त्याच्या पायावर पडला होता. ते पायाचे दोन्ही तुकडे झाले होते. त्या बाजूला त्याची मिसेस होती.
बाईक मिसेस.
मिसेसच्या देखील पायाला दुखापत झालेली होती. छोटी 3-4 वर्षाची मुलगी होती, तिच्या देखील पायाला लागलेला आहे. आता आपण नक्कीच त्यांच्यावर चांगल्या प्रकारे उपचार व्हावं हीच आमची अपेक्षा आहे.
बरोबर
आणि आता हे जे होत आहे, तुम्ही तर बघताय का वारंवार या घटना होतात आहे, तर नक्की शासनाने याकडे लक्ष देऊन या घटना कशा थांबवता येईल याकडे लक्ष द्यावं. कारण आता आजूबाजूच्या परिसरात पूर्ण रहिवासी क्षेत्र झालेलं आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लक्ष घालून अशा घटना घडू नये असं आमची शासनाला विनंती आहे.
बरोबर. आपल्याच MIDC मध्ये वारंवार या घटना घडतात. आपण बघतोय की आपल्याकडे घडणारे प्रमाण जास्त आहेत. कुठेतरी MIDC वर नियंत्रण ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांची पण यात चूक आहे की नाही?
ते आता आम्ही तर काही बोलू शकत नाही, पण नक्कीच यामध्ये शासनाने विशेष जे काही अधिकारी असतील त्यांनी याकडे लक्ष द्यावं व अशा घटना कशा थांबवता येतील याकडे त्यांनी विशेष म्हणजे त्याची काय असेल त्यांची कारवाई किंवा त्यावर काही त्यांना सूचना द्याव्यात.
आपलं नाव?
माझं नाव देवीदास भगत.
देवीदास भगत यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की संबंधित घटनेनंतर या ठिकाणाहून उडालेला जो पार्ट आहे तो रहिवाशी भागात पडलेला आहे. आता आपण बघतोय पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आहे आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी देखील या ठिकाणी पाहणी करतात. बदलापूर पोलीस ठाण्यात पश्चिम येथील पोलीस निरीक्षक अनिल थोरवे सर आहेत. त्याचबरोबर बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे या त्यांच्या पथकासह या ठिकाणी पाहणी करतायत एकंदरीत घटनेची. मॅडम बोला, ही घटना झाली त्याविषयी सांगा, आम्ही लगेच
कंपनी चालूच होती ना, सगळं ओकेच होतं.
जय गुरु.
अरे मात्र तेवढा तो त्यांवर बसून काय.
या ठिकाणी आपण बघतो पोलीस प्रशासन देखील या घटनेची माहिती घेत आहे, मात्र पोलीस प्रशासन आपल्यासोबत बोलण्यास तयार नाही होत आहे, कारण संबंधित घटनेविषयी त्यांची तपासणी सुरू आहे. आपण बघतोय या सगळ्या चित्रावरून आणि आपण दाखवत असलेल्या व्हिडिओवरून स्पष्ट होत आहे की हा स्फोट किती मोठा असेल. मात्र या स्फोटामुळे ज्या कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे त्यांचा काय दोष हा मोठा प्रश्न आहे. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, पवित्र असा दिवस आहे, सगळीकडे शंकराची आराधना चालू होते आजच्या दिवशी आणि हा दिवस किंवा हा महिना जो आहे व्रतवैकल्यांचा महिना आहे आणि या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी बदलापुरातून ही जी घटना समोर येते ती खरंच कुठेतरी मन हेलावून टाकणारी घटना आहे. यामुळे एका दोष नसलेल्या व्यक्तीच्या घरात जाऊन हे पाठ पडून त्यांना झालेली दुखापत याकडे प्रशासनानं आता लक्ष देणं गरजेचं आहे. या कंपनीच्या प्रशासनानं संबंधित कुटुंबाचा संपूर्ण खर्च उचलणं गरजेचं आहे अशी मागणी होत आहे आणि ही रास्त मागणी आहे. कुठेतरी कंपनीचे चालक आहेत त्यांची सुद्धा यामध्ये कुठली तरी चूक असू शकते, ही तपासणी अहवालानंतर समोर येईलच. मात्र या अशा ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्यावर कुठेतरी आळा बसावा यासाठी प्रशासनानं काहीतरी ठोस कारवाई करणं गरजेचं आहे. संबंधित कंपन्यांना त्या बाबतीत बजावलं गेलं पाहिजे की आपल्या कंपनीत असलेल्या केमिकल जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, केमिकलचे जे पार्ट्स आहेत त्यांच्या बाबतीत आपण किती काळजी घेतली पाहिजे, यासाठी संरक्षकरित्या काय आपण उपाययोजना केल्या पाहिजेत, अशा प्रकारच्या टेक्निक्स आहेत. केमिकल कंपन्या काय आपल्या फक्त भारतातच नाही आहेत, जगाच्या कोपऱ्यात आहेत आणि ठिकठिकाणी संबंधित कंपनी जर स्फोट झाला तर त्याचं नुकसान बाहेरच्या भागात होऊ नये यासाठी काळजी घेतली जाते. मान्य आहे हा प्रकार जो आहे तो अनपेक्षितपणे घडलेला आहे किंवा कोणाच्या चुकीमुळे घडलेला असेल, मात्र जो पार्ट उडाला तो ज्या वाराच्या वेगात उडाला, जो त्याला जो फोर्स होता त्यामुळे ज्या कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे तिथली सुद्धा आपण माहिती घेणार आहोत आणि आपण पूर्ण अपडेट्स आपले बदलापूरच्या दर्शकांना देणार आहोत. हे कंपनीतील सगळे फुटेज पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच तुम्ही आमच्यापर्यंत नोंदवा आणि पाहत राहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.